नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण हिवाळा चालू झालेला आहे ना, बाजारात भरपूर असे वाटाणे उपलब्ध आहेत. तर वाटाण्याची चटणी अशी मस्त खूप छान लागते, अशी चटणी आपण आज करणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर येथे मी पावशेर वाटाणे आहे ना असे सोलून घेतलेले आहे, मस्त लिचे वगैरे जे असतात ते काढून टाकलेले आहे. आणि हे वाटाणे ना आपण स्वच्छ धुवून घेऊया. असे कोवळे लुसलुशीत वाटाणे आहे. आता हे स्वच्छ धुतलेले आहे ना, तोपर्यंत आपण कढईमध्ये तेल तापवण्यासाठी ठेवूया आणि हे मिक्सरमध्ये आपण फिरून घ्यायचे वाटाणे. मिक्सरच्या भांड्यात टाकूया आणि असे ओबडधोबड जरी बारीक केले ना तरी चालतात. त्यामध्ये थोडंसं लसूण टाकायचं आहे, 4 ते 5 हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे, कोथिंबीर टाकायची आहे आणि असं मिक्सरला फिरून घ्यायचं आहे पाणी न टाकता. आणि याचं वाटण करून घेऊया. अशा पद्धतीने ओबडधोबड बारीक करून घेतलेले आहे मिक्सरला फिरून. आता इकडे कढईमध्ये देखील तेल तापलेलं आहे. अगदी झटपट होते अशी ही चटणी. तर लसूण असा थोडासा बारीक कापून घेतलेला आहे, थोडासा लालसर रंगावर असं परतून घ्यायचा आहे. 1 चमचा मोहरी टाकायची, मोहरी देखील छान तडतडू द्यायची. जिरे देखील छान फुललेले आहे. आता आहे ना आपण आणखी थोडेसे जिरे टाकले, जिरे छान फुलले. तर आता फोडणी देखील अशी छान बसलेली आहे ना. मिक्सरमध्ये ठेवलेलं जे वाटण होतं ना ते यामध्ये टाकून देऊया आणि चांगलं कमी गॅसवर असं परतून घ्यायचं आहे. अगदी 5 ते 6 मिनटात अशी चटणी तयार होते आणि मुलं देखील खूप आवडीने खातात. आता ही चटणी ना अशी परतून घेऊया. आता आपण वाटाण्याची बारीक केलेलं आहे ना फोडणीमध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. हळद टाकल्यानंतर परतू परतू घ्यायचे परत एकदा. आपण हिरवी मिरच्या टाकलेल्या आहे ना, त्यामुळे इथे लाल मिरची पावडर टाकायची काही गरज नाही. जर हिरव्या मिरच्या जर नसेल टाकल्या ना तुम्ही तर यामध्ये तुम्ही लाल मिरची टाकू शकता, पण हिरव्या मिरचीची वाटाण्याची चटणी खूप छान होते. अशा पद्धतीने परतून झाली की त्यामध्ये चवीनुसार आता थोडं थोडं मीठ टाकायचं आहे. आणि आता आपली मिक्सरचं भांड्याला थोडासा मसाला चिटकलेला होता ना चटणीचा, तो ते देखील असं पाणी सळून टाकलेलं आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे असं आणि चवीनुसार मीठ टाकून मिक्स करायचं आहे. अशा पद्धतीने पूर्ण एकजीव झालं पाहिजे आणि 2 ते 3 मिनटासाठी फक्त झाकण ठेवून वाफून घ्यायचं आहे. बघू शकता 2 ते 3 मिनटं झालेले आहे आणि आपली वाटाण्याची चटणी देखील छान वाफवलेली आहे. या वाफेवरच शिजली जाते. अशा पद्धतीने चटणी करायची आणि थोडीशी कोथिंबीर देखील टाकायची वरून थोडीशी.
आणि मिक्स करून घ्यायचं आहे. हिरवा कलर असल्यामुळे त्यामध्ये अशी कोथिंबीर काही दिसत नाही, पण वरून टाकून घ्यायची. बघू शकता अशा पद्धतीने दिसत पण नाही, पण टाकून घ्यायची आणि मिक्स करून छान लागते. गॅस बंद करायचा आहे. आता अशा पद्धतीने चटणी तयार झालेली आहे. परत एकदा कोथिंबीर टाकायची आणि सर्व करायची. कशी वाटली वाटाण्याची चटणीची रेसिपी? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.